जय महाराष्ट्र सर्वप्रथम आज या ठिकाणी बच्चूकड साहेब आल्यानंतर आम्ही काळी मिशी ट्रस्ट सोलापूरच्या वतीने तर आलेला आहोत आणि साहेबाला निवेदन दिले निवेदनचा असा उद्देश आहे की आम्ही आमचे मशीदची जागा खाली म्हणण्यात जे प्रहार संघटनेचं नाव घेऊन वारंवार अन्याय करत आहे आणि सोलापूर शहरात गुटकेवाले झाले मटकेवाले झाले आता मशिदीकडनं खंडणी मागत आहे या मागणी खंडणी मागणी मागणी केल्यामुळं आम्ही आज बच्चूकड साहेबांना भेटलो आणि त्यांना सदिश्चितपूर्ण सांगितलं की आज तुमचं कार्यकर्ता प्रहार संघटनेचं नाव घेऊन आमचे मशिदीला ट्रस्टीला पाच लाख रुपये खंडणी मागत आहे आम्ही वारंवार पोलीस प्रशासन पोलीस कमिशनर साहेब आयुक्तालय आणि महानगरपालिकेच्या साहेबांना पण सुद्धा आम्ही कंप्लेंट केले की हा माणूस बेकायदेशीर तिथं खोका बनवून मशिदी जागा हडप करण्याचं कराले आहे तर त्यासाठी आम्हाला तुम्ही या जागेला रिकामी करून द्यावे व ह्याच्यावर खंडणीचे गुन्हा दाखल करावे पण खालील म्हणा अत्यंत षड्यंत्रकारी माणूस असून त्यांनी पोलीस प् प्रशासनावर दबाव आणत आहे का फक्त या कारण एकमेव आहे की प्रहार संघटना माझी आहे माझी भलते लोक माझे ओळखीचे आहे नेते मंडळी माझी आहे माझ्याकडे पैशाचा पावर आहे पोलीस प्रशासनाला मी किशात ठेवतो अशी गोष्टी मशीदमध्ये येऊन सगळ्यांसमोर बोलले आहे आणि आम्हाला अशी धमकी चेतावणी दिली आहे की आम्ही मशीद जागा कधी सोडणार नाही हे आमची बाबदाती जागा आहे आम्ही कायमस्वरूपी तर राहणार तुम्हाला काही करा असेल ते करा या पद्धतीने आम्हाला धमकी दिली आहे यासाठी मी महाराष्ट्र राज्य वक मंडळमध्ये वारंवार तक्रारी अर्ज दिलेला आहे ट्रिब्युनल कोर्टामध्ये सुद्धा केस टाकलेला मी या गोष्टीसाठी त्याच्याकडं कुठल्याही प्रकारचा प्रवाह नाही खालीद मन्यार ना, खाली ना कुठल्याही जागेचं त्यांनी मस्जिदासोबत ट्रस्टीसोबत व्यवहारासाठी कागदपत्र केलेलं आहे किंवा मस्जिदला कोण कुठली देणगी आणि भाडे देत नाही उलट त्यांनी आमचे जेवढे शेजारी लोक राहतात त्यांच्याकडनं सहा सहा हजार शा, शा, सात हो सहा हजार रुपये चंदा जमा करून स्वतःच्या फायद्यासाठी औरंगाबादला फिरायला जात आहे औरंगाबादला नुसतं नावासाठी की मी वकबोर्डला चाललो मला देणगी द्या या या सगळ्या गोष्ट करत आहे आज मुख्याने सोलापूर शहरामध्ये काळी मशीद हे सगळ्यात जुनी आणि प्राचीन काळी मशीद आहे पच्चुकाने काय सांगितलं पच्चुकाने आम्हाला आश्वासन दिले की याच्यावर आम्ही शंभर टक्के काय कारवाई करू आणि आम्हाला सांगितले की विश्रामगृहमध्ये या आम्ही तिथं भेटू आणि काय असेल ते पूर्ण प्रॉब्लेम सॉल्व्ह करून कायदेशीर कारवाई करू पुढची दिशा काय असणार तुमच्या कारवाई पुढची दिशा अशी असेल की आम्ही पोलिस आयुक्तांना भेटणार आहे आता सध्या आणि सांगणार आहे की हिनी पाच लाखाचे मला खंडणी वारंवार मागत आहे आणि आम्हाला त्रास येते ह्याच्यापासून आम्हाला जीव धमकी येत आहे तर ह्याच्यावर कारवाई तुमचं माझं नाव अजर जमादार मी काळी मिशी उपाध्यक्ष आहे आणि वर्षानुवर्ष मी काळी सेवा सेवा करते सध्या